नमस्कार शेतकरी मित्रो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 195 गाड्याची आवक आहे. आज टॉप वन कांदा हा 2100, 2200, 2300 रुपये गेला आहे. तर एक नंबर कांदा हा 17, 18, 19 ते 2000पर्यंत असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा 1400, 1500, 1600 रुपये असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 1400 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. एकूणच आज बाजार समितीमध्ये कालच्याप्रमाणेच मार्केट आहे. शेतकरी बंधूंनो, कृषी क्रांती ही वेबसाईट गुगलवर जर सर्च केली तर कांदा बाजारभाव जर महाराष्ट्रातला बघितलं तर सांगली, कोल्हापूर, कराड या ठिकाणी मालं कमी असतात. त्यामुळं अशा ठिकाणीसुद्धा आपण एकदा माल नेऊन विक्री केला पाहिजे, कारण जिथं आवक कमी आहे त्या ठिकाणी चांगला बाजारभाव असल्याचं या बाजारपेठेवरून स्पष्ट झालं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या ज्या बाजारपेठेमध्ये मालं कमी आहेत अशा ठिकाणीसुद्धा माल विक्रीसाठी नेण्याचा प्रयत्न केला तर कांद्याला चांगले पैसे मिळू शकतात. त्यासाठी गुगलवर कांदा मार्केट जर सर्च केलं तर महाराष्ट्रातली संपूर्ण बाजारपेठेची माहिती मिळते. त्यामुळं ज्या ठिकाणी कमी आहे तिथं माल नेला पाहिजे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.